मांड्यांचा फॅट खूप जास्त वाढलेला आहे किंवा लोअर बॉडीचा फॅट खूप जास्त आहे, अपर बॉडीवरती फॅटच नाहीये, अशा कमेंट्स येतात किंवा असे कॉल पण येतात की आमची अपर बॉडीवरती फॅटच नाहीये, फक्त लोअर बॉडी म्हणजे आपल्या आमच्या हिप्सचा फॅट आहे किंवा मांड्यांवरती खूप जास्त फॅट जमा झालेला आहे, त्याच्यासाठी कोणत्या एक्सरसाइज आहेत? तर तुम्हाला गॅरंटीने सांगते मी आज की लोअर बॉडीचा फॅट कमी करणं खूप इझी आहे, कारण की इतक्या छान छान एक्सरसाइज आहेत ना, इतके छान छान आसन आहेत ना लोअर बॉडीचे, त्याच्यानी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट हा भेटतो. हा पण रिझल्ट तेव्हाच भेटतो की तुम्ही कंटिन्युअसली केल्यावरती. दोन दिवस करून रिझल्ट कोणालाच भेटत नाहीये आणि भेटणारही नाहीये. तर हे जे पण तुमचा फॅट आज वाढलेला आहे, तुम्हाला चालायला त्रास होतोय, साडी घातली तुम्हाला मांड्या तुमच्या एकमेकांना घासतायत, तुम्हाला जीन्स फिट होत नाहीये, तुम्हाला लेगिन्स घालायला त्रास होतोय, तुम्हाला ड्रेस घालायला त्रास होतोय, कारण की ते खूप जास्त फॅट जमा होत चाललेला आहे. तर त्याच्यासाठी आज तुम्हाला ह्या एक्सरसाइज कंटिन्युअसली करायच्या आहेत, एक महिनाभर करायच्या आहेत, केव्हाही करायच्या आहेत, दिवसातनं जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला भेटेल तेव्हा तुम्ही ह्या एक्सरसाइज करायच्याच करायच्या आहेत. आता खूप जास्त फॅट जमा झालाय तर काय करायचं याच्यासोबत अजून तुम्हाला, तर खाण्यावरती कंट्रोल करायचं, फायबरचं इंटेक जास्त ठेवायचं आपल्या आहारामध्ये, भाजीपाला जास्त खायचा, पाण्याचं प्रमाण आपल्या बॉडीमध्ये ॲटलिस्ट तीन लिटर पाणी हे गेलं पाहिजे. आणि छान हे वर्कआउट करायचे आजचे जे मी तुम्हाला दाखवते, खूप छान आणि एकदम म्हणजे मी गॅरंटी सांगितलंय तुम्हाला, तसेच गॅरंटी घेतच आहे तुमच्या या फॅटसाठी. खरंच खूप जास्त फायदा भेटतो. आणि एवढं प्रेशर येत आहे मांडीवरती, लोअर बॉडीवरती, हिप्सवरती प्रेशर येणार आहे आणि पायावरती खूप जास्त प्रेशर येणार आहे. खालचं पोट जर लटकलंय तिथे पण तुम्हाला प्रेशर येते. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही पण माझ्यासोबत हा स्टेप करू शकता, म्हणजे तुम्हाला बरोबर करायला होणार आणि खूप सोप्या पद्धतीने करायचे. तुमच्याकडे वेळच नाही ना, परत सांगते, तुम्ही रात्री झोपायला जातात आपण या स्टेप करू शकता. तर ह्या पद्धतीमध्ये यायचं पहिले तर आपल्याला या पोझिशनमध्ये यायचं आणि मी एक राऊंड जर चाळीसचा टेनचा घेते, तुम्हाला चाळीसचा किंवा पन्नासचा घ्यायचा आणि एक राऊंड आपला असा झाला पाहिजे आणि असे दोन राऊंड कंप्लीट करायचे पन्नास पन्नासचे. जस्ट या पोझिशनमध्ये one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आता ह्या पद्धतीने आपल्या गुडघ्यांना होईल तितकं प्रेस करायचं. जर हेवी मांड्या असतील तर इथे पेन होणार आहे आपल्या इथे, तर तो पेन पण आपल्याला सहन करायचा आणि इथे होल्ड करून ठेवायचं. One two three four five six seven eight nine ten आणि ही पोझिशन पण करू शकता. आता इथे पाय उचलायचे जितके होतील तितके, ज्यांना पाय उचलता येणार नाही त्यांच्यासाठी पण स्टेप सांगते. वन Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty आणि रिलॅक्स. आता ज्यांच्याकडनं पाय उचलता येत नाही त्यांनी कसं करायचं या पोझिशनमध्ये one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता इथे पाय ह्या पद ह्या पोझिशनमध्ये आपण पाय आणलेले आहेत ना, आता इथे सर्कल बनवायचं आपल्या पायाला. या पोझिशनमध्ये one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. आता हे केल्यामुळे काय होतं, पूर्ण आपल्या मांड्यांवरती प्रेशर येतं आणि आपल्या इथे पण प्रेशर येतं. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये यायचं, पायाला जोडून घ्यायचं आणि हळूच पाय उचलून ह्या पोझिशनमध्ये वन. जर तुमचं इथे खालचं पोट जर लटकलेलं असेल ते पण कमी होतं, हिप्सचा फॅट पण कमी होतो आणि मांड्यांचा फॅट पण कमी होतो. या पोझिशनमध्ये यायचं, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता ज्यांना जमतच नाही पाय उचलायला त्यांनी ही पोझिशन करायची. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Next या पोझिशनमध्ये पायाला उचलायचं एका पायाला आणि ह्या पोझिशनमध्ये असं ट्विस्ट करायचं, फिरवायचं. वन, टू, पूर्ण पायावरती आपला स्ट्रेस येतोय हिप्सपर्यंत. ठीक आहे, हिप्सपर्यंत पूर्ण स्ट्रेस आलेला आहे आणि पाय असाच ठेवायचा, असं ठेवून असं असं करायचं नाही, म्हणजेच गुडघा वाकवायचा नाहीये, आपला गुडघा सरळ असेल. तुम्हाला जर असं पकडायला नाही होत तर तुम्ही ते असे दोन्ही हात लावून पण पकडू शकता.
खाली तुम्हाला हिप्सवरती वजन द्यायचं आहे किंवा तुम्ही असं पण इथे पकडू शकता, जसं तुम्हाला कम्फर्टेबल आहे तसं. हाता पायाचा पंजा जर पकडायचा असेल तर एक हात तुम्हाला असा मागे ठेवायचा आहे. One two three four five. आता हे करून झालेलं आहे माझा चाळीसचा एक राऊंड घेतला. प्रत्येक आसनचा चाळीसचा राऊंड घेतला. होईल तितकं ही पायाला वरती खेचायचं, पूर्ण ब्लड सर्क्युलेशन आपल्याला रिव्हर्स जाऊ द्यायचं, रिटर्न जाऊ द्यायचं आणि होल्ड करून ठेवायचं. वन टू, होईल तितकं तुम्हाला प्रेशर द्यायचं तुमच्या पोटावरती, तुमच्या मांड्यांवरती, हिप्सवरती. One two three four five six seven eight nine ten. आणि हळूच पायाला खाली ठेवायचं. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करूया. One two three four five six seven eight nine ten. आता होल्ड. वन, होईल तितकं पायाला वरती खेचायचं, तेव्हाच तुमच्या हिप्सपर्यंत तुम्हाला पूर्ण पायावरती प्रेशर येणार. One two three four five six seven eight nine ten. Breathe out. श्वास सोडून द्यायचा आणि या पद्धतीने वापस एक एक पाय, सॉरी दोन्ही पाय असे जोडून ठेवायचे आणि इथे just one two three four five six seven eight nine ten. ह्या पद्धतीने one two three four five six seven eight nine ten. दुसऱ्या पायाला same. One two three four five six seven eight nine ten and relax. आता इथे वन टू थ्री पाहिजे तर तुम्ही आता इथे पूर्ण पाय म्हणजे हवेमध्येच ठेवायचे आहेत. याच्याने पण खूप चांगला रिझल्ट भेटतो. हाताला असं मागे लॉक करायचं, भिंतीला लॉक नाही केलेलं आहे मी, ठीक आहे. ह्याच पद्धतीने one two three four five six seven eight nine ten. खूप हेवी मांड्या असल्यावर करायला थोडासा त्रास होतो, मी समजू शकते, पण प्रयत्न केल्याशिवाय रिझल्ट पण भेटत नाही आणि मेहनत केल्याशिवाय फॅट पण कमी होणार नाहीये. तर जर चाळीसचा राऊंड नाही होते, ॲटलिस्ट तुम्ही ट्वेंटीचा वीसचा राऊंड तरी घ्यायचाच घ्यायचा आहे. आणि नेक्स्ट लास्टला आपल्याला वापस ही पद्धत करून हंड्रेडचा राऊंड घेऊन संपवायचं आहे आपलं वर्कआउट. तर डेली तुम्ही हे जर केलं तर तुमचा गॅरंटीने सांगते मांड्यांचा लोअर बॉडीचा फॅट कमी होणारच आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा पण आहे, लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा. जर कोणाच्या मांड्या खूप हेवी आहेत, त्यांना चालायला त्रास होतोय, तर घरात राहून ते हे एक्सरसाइज करून रिझल्ट घेऊ शकतात. आणि गॅरंटीने सांगते की पाच सहा दिवसातच तुम्हाला तुमचा पाय हलके वाटायला चालू होणार. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त राहायचंय आणि वजन कमी करायचं.